नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, पुन्हा एकदा अजित पवारांच्या विमानाचा जो अपघात झाला त्याचं <clears throat> घातपात झालाय असा आता धुकं गडद झालेला आहे. म्हणजे विमान बदललं गेलं, पायलट बदलला गेला, आकाशातून विमान कशा पद्धतीनं आपटवलं गेलं आणि आता ह्याच्यावरती चर्चा सुरू झाली की हे विमानच गुजरातवरून आलेलं होतं. म्हणजे व्ही सी एनचर ही जी कंपनी आहे ही भारतीय जनता पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्याच्या रिलेटेड आहे. त्याचबरोबर हिचं मेंटेनन्सचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा पटेलांकडे होतं, पटेलांच्या कंपनीकडे, प्रफुल्ल पटेल यांच्या कंपनीकडं. महत्वाचं म्हणजे हे विमानच गुजरातवरून मुंबईमध्ये आलं आणि मुंबईमध्ये अजित पवारांना घेऊन ते बारामतीला निघालं होतं. आता ह्याच्या मागचं सत्य काय आहे तर नेमकं आपण ते बघूया. आणि <clears throat> सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की बाबा कशा पद्धतीनं हे सगळं कांड झालेलं आहे. म्हणजे अजित पवार यांचा विमानाचा अपघात हा घातपात झालेला आहे हे याच्यातून समोर समोर आलेलं आहे मित्रांनो. तर चला चर्चेला सुरुवात करूया. अजित पवारांचा अठ्ठावीस तारखेला बारामतीमध्ये विमान अपघात झाला आणि त्याच्यामध्ये मृत्यू झाला. या मृत्यूची हळहळ महाराष्ट्रभर लोकांच्या मनात सैल करून राहिली की एक राज्याचा उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वेसर्वा कशा पद्धतीनं विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आणि अतिशय भयानक असा अंत झाला या विमान अपघातामध्ये. तर याची चर्चा मात्र देशभर पसरली की <clears throat> विरोधी पक्षाच्या नेत्यांचंच विमान अपघात का होत आहेत. म्हणजे आता तसं पाहता विरोधीच म्हणायचं, सत्य जरी एकत्र असली तरी एकमेकाच्या विरोधात ठाकले होते. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराचं रान उठवलं होतं. म्हणजे भारतीय भाजपचा जो भ्रष्टाचार आहे हे बाहेर काढण्यासाठी अजित पवारांनी सडतोड अशा भाषेचा उपयोग केला होता आणि अजित पवार यांनी भाजपला चारी मुंड्यात चित करण्याचं आवाहन सुद्धा केलेलं होतं. त्याचबरोबर मशीन मॅनेज वगैरे हे जे सगळ्या गोष्टी आहेत ह्या सुद्धा अजित पवारांपर्यंत पोहोचलेलं होतं की कसं केलं जातं, काय केलं जातं. माझा एक कालचा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण रिसर्च बघितला असेल की त्याच्यामध्ये कशी मतं वरच्या उमेदवाराची खालच्या उमेदवाराला डायव्हर्ट होतात. तर अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या अजित पवारांना माहिती झाली. तर त्यापेक्षा अगोदर एक आपण गुजरातच्या अहमदाबादमध्ये जो विमान अपघात झाला, दोनशे साठ प्रवासी आणि ते विमान कर्म कर्मचारी असे धरून दोनशे च्या दोनशे साठ पेक्षा अधिक लोक, चौऱ्याहत्तर लोक का काहीतरी दोनशे, त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. आता त्या विमान अपघाताची चौकशी अद्याप पूर्ण झालेली नाही. किती एक वर्ष झालं असेल त्या गोष्टीला, पंचवीस मध्ये झालेला आहे ते, अद्याप त्याची चौकशी पूर्ण झालेली नव्हती. परंतु आता इटलीच्या अपघातानं, इटलीमधलं एक मोठं वर्तमानपत्र आहे, तसंच इतर देशातल्या वर्तमानपत्रांनी सुद्धा त्याचा अहवाल छापला होता की हे विमान अपघात अपघात नसून हा हे विमान जाणीवपूर्वक पाडलेलं आहे. त्या विमान चालकानं त्याचा फ्यूल काढून घेतला होता, म्हणजे जो पेट्रोल विमानाला जे जातं, इंधन जे जातं, इंधन जाणारा जो फ्यूज असतो तो फ्यूल काढून घेतला आणि त्याच्यामुळे त्याचा इंधन पुरवठा बंद झाला आणि ते धपदुशी खाली विमान पडलं. आता हे गुजरातचं आपल्या लक्षात आलं असेल. असंच काहीसं बारामतीचं सुद्धा झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तसं झालं सुद्धा. महत्वाचं म्हणजे अजित पवार हे संध्याकाळी आठ वाजता बाय कारनं जाणार होते, परंतु त्यांना जाणीवपूर्वक तिथं थांबवलं गेलं. वेळ त्यांचा वायफट घालवला गेला. तिथं आठ वाजता ते निघालेले असताना प्रफुल्ल पटेल यांचा फोन आला. एक फाईल तिथं येणार होती सहीला, ती फाईल येता येता नऊ दहा वाजले आणि तिथंच उशीर झाला. त्यानंतर अजितदादांनी आठ वाजता म्हणजे फाईल उशिरा येणार आहे म्हटल्यावरती लगेच विमानाचं बुकिंग सांगितलं गेलं. ते विमान गुजरातमध्ये होतं. गुजरातवरनं ते भाडं करण्यासाठी मुंबईला आलं विमान ते, आणि मुंबईमधून सकाळी अजित पवारांना घेऊन ते बारामतीला येणार होतं विमान. म्हणजे आता ही सध्याची माहिती, सविस्तर माहिती आपल्याला मिळालेली. तर या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा बघा, अमोल मिटकरी म्हणजे नवीन हा एक व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. हा बघा, हे विमान जे आहे कशा पद्धतीनं कोसळलं आणि त्या विमानामध्ये अगोदरच स्फोट झालेला आहे. बघा, हे आपण पाहताय बघा, हे विमान अपघात. तर म्हणजे हे विमान आकाशातूनच डायरेक्ट खाली पडायचं अशा हिशोबानेच ते पडलेलं आहे, म्हणजे जाणीवपूर्वक ते विमान पाडलं गेलेलं आहे. परंतु हे कोणाच्या तरी सांगण्यावरून झालंय की काय झालंय
तटकरे पटेलांवर विरोधकां.
सांगण्यावरून. आता हे बघा स्फोट कसा होतोय.
हा तिथं मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट झाला.
मैं यहाँ चैलेंज देके कहता हूँ, हिंदुस्तान।
एक वर एक, एक वर एक असे स्फोट झाले. हा बघा तो व्हिडिओ आहे. म्हणजे हे विमान आकाशात असतानाच तिथं भला मोठा असा स्फोट झाला. आकाशात तर स्फोट झालाच झाला, त्यानंतर मात्र या विमानाला आकाशामध्ये स्फोट होऊनच्या होऊन खाली आल्यानंतर त्याचे दोन तीन स्फोट झाले. आता या प्रकरणावरती अमोल मिटकरी यांनी सुद्धा सविस्तर आपलं भाष्य मांडलेलं होतं, जयंत पाटील यांनी मांडलेलं होतं. त्याचबरोबर अमोल कोल्हे असतील, राष्ट्रवादीचे जे काही बरेचसे नेते आहेत त्या सगळ्यांनी या विमान अपघातावरती शंका उपस्थित केली आणि शंका उपस्थित करत असताना त्यांच्या शंकेचा रोख मात्र या विमान कंपनीचा जो मेंटेनन्स ज्या कंपनीकडे होता ती कंपनी म्हणजे प्रफुल्ल पटेलांची कंपनी होती. त्याचबरोबर अजित पवार यांनी जे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला सळो की पळो करून सोडलं होतं, अक्षरशः भाजपला चारही मुंड्या चित करत आणलं होतं. बघा, विधानसभेची निवडणूक झाल्यावर सुद्धा अजितदादा म्हणले होते की बाबा मला सुद्धा विश्वास बसत नाही की माझे एक्केचाळीस आमदार निवडून आलेले आहेत. म्हणजे दहा बारा आमदार निवडून आले असते, परंतु एक्केचाळीस आमदार निवडून येणं म्हणजे not is joke. मला सुद्धा कळलं नाही की हे कसं काय झालंय. ते त्यांचं त्यावेळेसचं विधान होतं. त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं अजित पवार यांनी जोर लावला होता तरी सुद्धा पराभव झाला. अजितदादांना हे ईव्हीएम घोटाळ्याची सगळी माहिती झाली होती आणि तो कसा केला जातो, काय केला जातो हे माहिती होतं. ही सगळी पोलखोल बाहेर येईल म्हणून की काय अजितदादांचं विमान हे आपटवलं गेलं, वरतून पाडलं गेलं, असाच आता संशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेलेला आहे. आता हे विमान सत्तावीस तारखेला गुजरातमध्येच होतं. ते अजित पवारांचं बारामतीला जाण्याचं बुकिंग झालं त्यावेळेस ते रात्रीचं तिथं आलं विमान विमानतळावरती. विमानतळावरती आल्यानंतर तिथं दोन अज्ञात लोक सुद्धा त्या विमानतळाच्या आजूबाजूला फिरताना दिसत होते असं अमोल मिटकरींनी सांगितलं, परंतु त्याचा सुद्धा व्हिडिओ काय बाहेर जास्त येऊ दिलेला नाही. आता अजितदादा हे देवगिरी बंगल्यावरती होते. देवगिरी बंगल्यावरून ते विमानतळाच्या दिशेने गेले विमानात बसण्यासाठी, त्याचा सुद्धा व्हिडिओ बाहेर आलेला नाही. त्याचबरोबर विमानात जे बसले तो सुद्धा व्हिडिओ बाहेर आलेला नाही. जे विमान कंपनीनं सांगितलं गेलं की बाबा सकाळी सांगितलं गेलं सहा प्रवासी विमानामध्ये होते आणि सहा प्रवासी आहेत आणि त्यांचा त्या त्यांचा मृत्यू झाला असं सांगितलं गेलं. त्यानंतर पुन्हा व ते वक्तव्य बदललं गेलं की पुन्हा सांगितलं की पाच प्रवासी होते आणि पाच प्रवाशांमध्ये त्यांची नावं सुद्धा समोर आली, तीन पायलट आणि एक अजितदादांचे बॉडीगार्ड विपुल जाधव आणि अजित पवार असं सांगितलं गेलं. परंतु याच्यातला सहावा व्यक्ती जो आहे तो काय अद्याप सापडलेला नाही. आता या विमानाची चौकशी सुरू आहे. फॉरेन्सिक लॅब असेल किंवा अजून काय कुठल्या एजन्सीज असतील, ह्या सगळ्या या विमानाची चौकशी करतात अपघाताची. परंतु अपघाताची चौकशी करत असताना सुद्धा काही ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा गुप्त ठेवल्या गेलेल्या आहेत, म्हणजे त्या एक्सपोज करणं गरजेचं आहे, सार्वजनिक करणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं जो असणारा जो ब्लॅक बॉक्स आहे, या ब्लॅक बॉक्समध्ये विमानाचं आतलं सगळं रेकॉर्डिंग होतं, बाहेरचं रेकॉर्डिंग होतं आणि या विमानामध्ये इंजिनला वगैरे काय बिघाड आहे का, पेट्रोल अमकं तमकं हे सगळं त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग होतं. आतल्या पायलटांचं सगळं रेकॉर्डिंग होत असतं. जसं की बाबा अहमदाबाद विमान क्रॅशमध्ये त्या मिड डेचा ह्याचा जो बॉक्स आहे ब्लॅक बॉक्स, त्या ब्लॅक बॉक्समध्ये एका पायलटचं संभाषण रेकॉर्ड झालं की तो इंजिनचा फ्युल का काढला आणि तो म्हणतोय की मैंने नहीं निकाला वो फ्युल, असा म्हणत असताना ते रेकॉर्डिंग झालेलं होतं. आणि असंच काहीसं या विमानामध्ये सुद्धा झालेलं आहे की ह्याच्यामध्ये जाणीवपूर्वक कुणाच्या तरी सांगण्यावरून गडबडी केली गेलेली आहे. आता याचा रोख सगळा लोकांचा गुजरातकडे जातो की हे विमानच रात्रीचं गुजरातवरून आलेलं होतं. त्याचं पायलट सुद्धा बदलण्याचं कारण सुद्धा तीच असू शकतात की विमान तिकडून आलं, पायलट बदलले गेले, अं, बऱ्याचशा गोष्टी बदलल्या गेल्या, त्या विमानाचा मार्ग बदलला गेला आणि यामुळं लोकांचा संशय आता हा दाट धुकं वाढलेला आहे. अजितदादांचा म्हणजे अपघात नव्हे तर घातपातच घडवून आणलेला आहे आणि त्या घातपाताच्या मागची जी कारणं आहेत ती मी मागाशी आपल्याला सांगितली की बाबा कशा पद्धतीनं. आता आपण गुजरातचं सुद्धा विमान अपघात प्रकरण बघितलं की त्याच्यामध्ये ड्रायव्हरची त्या विमान पायलटाची चुकी, त्याने फ्युअल काढल्यामुळं, आणि ते आपल्या इंडियातल्या एकाही वर्तमानपत्रानं छापलं नाही, ते इटली, अमेरिका, जर्मनी तिकडच्या वर्तमानपत्रांनी छापल्यामुळं ते आपल्याकडं आलं की बाबा त्यांनी छापलं. आपली मीडिया ही सगळी विकाऊ झालेली आहे. आपली मीडिया ही न्याय देण्याच्या भूमिकेत काम करत नाही तर सरकारला वाचवण्याच्या भूमिकेत काम करत असते. आपण पाहिलं की पंतप्रधानाच्या बातम्या काही लावल्या जातात, परंतु त्या राहुल गांधींची बातमी मात्र लावली जात नाही. हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मीडिया सच खरं दाखवत नाही, मीडिया नेहमी खोटंच दाखवतोय आणि त्या खोट्याच्या मागच आपण पळतोय सगळेजण, असं परिस्थिती सध्याची झालेली आहे. तर या अपघातामध्ये सुद्धा हा अपघात नसून तो घातपातच झाला असंच आता लोकांचं मत तयार झालेलं, तयार झालं म्हणण्यापेक्षा ते सत्यच आहे असंच काहीसं आपल्याला म्हणता येईल. आता राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार होतं, हा सुद्धा मोठा मुद्दा होता. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण कोणाला नको होतं, त्या सुद्धा नेत्यांवरती लोकांचा आक्षेप आहे की ह्याच लोकांना विलिनीकरण नको होतं. रोहित पवार यांनी जे मांडलेले मुद्दे आहेत हे मुद्दे सुद्धा विचार करायला लावणारे मुद्दे आहेत मित्रांनो. तर बघा, चौकशी अंती हे सगळं समोर येईलच, परंतु चौकशी कधी येईल होईल हे मात्र सांगता येणार नाही का चौकशी अशीच चौकशी या घरट्यामध्ये अडकून राहील. तर चौकशी लवकर वेळेत पूर्ण व्हावी आणि अजित पवार यांना जो विमान अपघातामध्ये अजितदादांचा मृत्यू झाला त्याची सखोल चौकशी होऊन सत्य सगळं बाहेर यावं, हेच आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.